लोहा तालुक्यात नगारवाडी येथे जलसंधारण विभाग अंतर्गत बोगस बंधारा बांधल्याचे उघडकीस, शेती पाण्याखाली गेली असल्याने शेतकऱ्यांचे नुकसान. नगारवाडी येथे जलसंधारण विभाग अंतर्गत कोल्हापुरी बंधाऱ्याचे बांधकाम गुत्तेदार यांनी बोगस केले असल्याचे उघडकीस आले आहे. या बोगस बंधाऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी हतबल झाला आहे. बंधारा उभारण्यासाठी शेतकऱ्यांची संमती न घेताच त्यांच्या शेतात बंधारा बांधण्यात आला आहे. सदरील गुत्तेदार यांनी शेतकऱ्यांना फूस लावून शेतात बंधारा बांधू द्या, त्याचा मोबदला तुम्हाला मिळून देईल असे आश्वासित केले, परंतु शेतकऱ्यांना अद्यापही मदत मिळाली नसल्याने शेतात होत्याचे नव्हते झाले. हा बंधारा उभारणीसाठी ब्लास्ट करण्यात आला होता. या ब्लास्टमध्ये एक महिला गंभीर जखमी होऊन महिला भाजल्या गेली होती. त्या महिलेला देखील मदत न मिळाल्याने शेतकऱ्यांकडून संबंधित गुत्तेदार कस्तुरे यांच्यावर कार्यवाही करून शासनाने नुकसान भरपाई करून द्यावी अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
नमस्कार, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह मध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. दर्शकांनो, आज आपण आलेलो आहोत लोहा तालुक्यातील नगरवाडी या गावी. नगरवाडी या गावी एक कोटीचा बंधारा पद्माकर जायभाये व गोपीनाथ जायभाये यांच्या शेतामध्ये हा बंधारा बांधण्यात आलेला आहे. हा बंधारा जवळपास एक कोटी रुपयाचा आहे. माझ्या पाठीमागे आपण बंधारा पाहू शकता. हा एक कोटीचा बंधारा आपल्याला कोण्या दिशेनं त्यांनी बांधकाम करण्यात आलेला आहे. या ठिकाणी जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना अक्षरशः शेतीचा मोबदला देतो म्हणून त्यांच्या शेतामध्ये हा बंधारा बांधकाम करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांचे जे की गट नंबर सर्वे नंबर चौतीस आणि अडतीस आहे, या दोन्ही सर्वे नंबर मधून त्यांना कसल्याच प्रकारचा मोबदला न देता त्यांच्या शेतामध्ये जाणीवपूर्वक हा बंधारा करून त्यांना शेतकऱ्यांना जे त्यांची दोन एकर जमीन गेलेली आहे, उद्ध्वस्त जमीन झालेली आहे, या ठिकाणी त्यांनी बंधारा करून तुम्हाला काहीतरी मोबदला देतो असं त्यांना सांगून त्यांच्या शेतामध्ये जबरदस्तीनं हा बंधारा करण्यात आलेल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
साहेब, आपल्याला काय म्हणले की हे पहिला छोटा बंधारा होता, हा त्या ठिकाणी बंधारा छोटा होणार आहे म्हणले सरपंचाने म्हणले आणि त्या गुत्तेदाराने म्हणले. आणि पुन्हा हे एवढा बंधारा व्हारीला की त्याने आम्हाला रात्रीला खोदकाम केलं, आम्हाला काही माहितीच नाही. मागून म्हणलं आम्ही एवढा बंधारा कसं काय केला होता, म्हणले ह्याचा काही तुम्हाला मोबदला देत आहोत. मोबदला द्यायला नाही साहेब. जवळपास शंभर फोन केले तरी आम्ही दोन महिने झाले साहेब हे गट एवढा जे बांध टाकलेला हे बांध कोणी काढायला तयार नाही. आमच्या वावराची नुकसान होत्या म्हणून आम्ही शंभर फोन केले तरी फोन कोणी घ्यायला तयार नाही. आमचं आता एवढे दोघांचे एक एक एकर रान पुराणं वाहून गेले, सोयाबीन गेले, हे का हेच सोयाबीन वाहून गेले. दहा फूट हिर, फक्त दहा फूट हिर राहिली, पुन्हा पंचवीस सत्तावीस शेडीची चौर बांधलेली होती, शेडी पुऱ्याला पुरी शेडी वाहून गेल्या. आमची एवढी नुकसान झाली आहे, हे ना गुत्तेदारांना आमची भरपाई करावं.
आपली नेमकी प्रशासनाला मागणी काय आहे?
मागणी काय साहेब, आमची एवढी नुकसान झालेली आहे, हे ना आमची भरपाई करून द्यावं.
कोण आहे?
कस्तुरे कस्तुरे साहेब आहेत.
मग गुत्तेदारांनी आपल्याला काय म्हणलं होतं का?
गुत्तेदारांनी साहेब म्हणले फक्त गुत्तेदार एक वेळेस आलते आणि ते नांदेडचे दुसरे कोणते ते योगेश म्हणून आहेत, ते प- काम करायला आले होते, ते पण फोन घ्यायला तयार नाहीत, कोणीच फोन घ्यायला तयार नाही.
म्हणजे अद्यापही तुम्हाला काही मोबदला मिळाला
हा, काही नाही, काही नाही.
बदला काही भेटला नाही.
म्हणजे तुम्ही काय प्रशासनाला पत्रव्यवहार वगैरे काय केलेला आहे का?
हां, केले, अर्ज केले.
मग
हां, आज
कोणी यायला तयार नाही.
प्रशासनाचं म्हणणं काय आलं?
आणखी ते गुत्तेदार ते फोन उचलीत नाहीत.
मग आपली प्रशासनाला मागणी काय आहे?
काही नाही, नुकसान भरपाई करून द्यावं आमचं.
तुमची किती शेती गेलेली आहे
एकरभर, एक एकर.
बंधारा बांधण्याच्या अगोदर?
आश्वासित असं केलेलं होतं की इथं पहिला जुना बंधारा होता, पण पहिला बंधारा जे होता ते त्याच्या मध्ये मध्ये आम्ही काम करतो म्हणले, परंतु त्याच्यानंतर असणारा तो बंधारा त्यानं ते सोडून सुद्धा असणार मध्यभागी एक वळभर रान असणार मध्ये वावरामध्ये घातलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही त्याला काही फोनवर ह्याच्यावर काही बोलायला गेलो तर ते काही फोन उचलायला तयार नाही. त्याच्या हाताखालच्या लोकांना असं सांगितलं की तुम्ही कोणतीच चिंता करू नका आणि त्याबद्दल आम्ही तुम्हाला त्याचा मोबदला देऊ. मग आम्ही थांबलो. आणि त्याच्यानंतर असणारा दुसरा रस्ता होता, हे गावकरी लोक ते दुसरे बाजूला जाणारे शेतवाले, ढोरं, जनावर, माणसं, तर त्याच्यासाठी असणारा स्वतःच्या वावरातून बारा फुटाचा रस्ता पहिला सोडलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये असणारा ते रस्ता त्यानं भुजून टाकलेला आहे, तसाच आहे. आणि गावातल्या जनतेनं असणारं जाणं येणं, माणसं आणि ढोरं सगळे वावरातून जाणं येणं आज सध्याच्याला चालू आहे. आणि हे आमची नुकसान झालेली आहे. एक एकर रानाचं असणारं उद्ध्वंस होऊन गेलेलं आहे आणि त्याची भरती शासनानं करून द्यावं हीच विनंती आमची शासनाच्या ठिकाणी आहे.
या नगारवाडी या गावी या ठिकाणी बॉम्ब ब्लास्ट करण्यात आला होता बंधारा बांधकाम करते वेळेस. त्या त्याची पूर्वकल्पना या ठिकाणच्या शेतकऱ्यांना देण्यात आली नव्हती. या ठिकाणी काही एक महिला आहे, ज्या भगिनीला त्या ठिकाणी ब्लास्ट झाल्याच्या नंतर जो नाहक त्रास येथील गुत्तेदार कस्तुरेच्या नासतर्कतेपणामुळे सत हा घडल्या घडलेला आहे. त्या महिला माझ्या सोबत आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नेमकं काय प्रकरण घडलं होतं ते. नेमका हा तुमचा जो शरीराचा भाग जो आहे तो भाजण्यात आलेला आहे, तो नेमकं काय कारण होतं आणि ती तारीख कोणती तारीख होती ज्या दिवशी जी घटना घडली होती?
हे बंधारा व्हायला ते आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही गावाला गेलतो दोघं बी, दोनचा वेळ होता. आलो आम्ही, आल्यावरती मिशन चालू होती आमच्या शेताच्या खालून. मग हे न गेलते, हे न म्हणले दोनचा टाइम झालाय, थिलंगे पडाले तर मिशन वाटत, तू मिशन बंद कर त्या मिशनवाल्याला. त्यानं केलं नाही. हे ना घरी आले. घरी आल्यावर दोन वाजता एकदमच ते आरडलं खालून. आम्ही घरामध्ये बसलो होतो उन्हाच्या पारी, की जाळ झाला म्हणलं की मग एकदम पेटल्यामुळे मी सगळ्याच्या पुढे पळाले. पळाल्यावर एकदमच काय हाताचा अंतर नव्हता ढोरायचा आणि वळायचा. ते डोम झाल्यानं मी मध्ये गेले वासराला ते सोडायला. हेला इळे गटले, मला काय गटलं नाही. मग ते गोरं सोडते वेळेस गोळा गोरा आणि मी जास्त भाजली आणि ते म्हणताना पळून गेलं मशीनवालं, थांबलं नाही.
तुम्ही काय आरडाओरड केली ज्यावेळेस जखम झाली, दवाखान्यात तुमचा साधारणतः काय खर्च झालेला आहे?
हा. बघा दीड लाख रुपये झाले आमचा.
तुम्हाला त्या गुत्ते संबंधित गुत्तेदारांनी काय आश्वासन दिले आहे का तुम्हाला? म्हणजे तुम्ही प्रशासनाला काही मा- मागणी केली, संबंधित गुत्तेदारांवर काय गुन्हे दाखल केले?
न- नाही नाही काहीच नाही केलं. देतो म्हणल्यानं आम्ही पेपर बनवून ठेवले सगळे, देतो म्हणल्यानं काय केलं नाही आम्ही.
केस पेपर बनवून
गुन्हे दाखल करू नका म्हणला त्यांना.
बघा दवाखाना केला, हे शिरचा अजून डॅमेज आहे शिर.
ऑपरेशन करावं लागेल.
हा जा म्हणाले पुढे कुठे दवाखान्यात गेलं तर. हं.
असं इकडे तोंड कर.
नंतर काय गुत्तेदारांनी फोन वगैरे काय केलं होतं का?
काहीच नाही.
नाही काय आता उचल नाही झाले लावला तर.
आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. प्रशासनाने याकडे तात्काळ लक्ष घालून या शेतकऱ्यांना त्वरित ल- मानधन मिळालं पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. कॅमेरामॅन डॉक्टर सदानंद जोंधळेसह मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह.